Chennai Super Kings हा फक्त संघ नाही, तर ही IPLची शान होता. MS धोनीच्या मिडास टचमुळं मागील 15 वर्ष या संघानं IPLवर जणू राज्य केलं होतं. चेन्नई विरुद्ध सामना असला की भल्या भल्या टीम थरथर कापायच्या असा येलो आर्मीचा स्वॅग होता. Suresh Raina, Michael Hussey, Dwayne Bravo, MS Dhoni, LB Morkel अशा दिग्गज खेळाडूंनी चेन्नईचा संघ सजला होता, भरला होता आणि धोनीच्या नेतृत्वानं त्याला चार चांद लागले होते. तब्बल 5 वेळा IPL जिंकत चेन्नईनं इतिहास रचला होता. पण आता हीच Chennai Super Kings त्यांच्या IPL मधून बाहेर होण्याच्या मार्गावर आहे. सततच्या पराभवामुळं चेन्नई संघ शेवटच्या स्थानावर आहे. एकेकाळी ज्या सुपर किंग्सनं IPLवर आपली दहशत निर्माण केली होती तोच चेन्नईचा संघ आज चर्चेचा विषय बनलाय. चेन्नई म्हटलं की मॅच हरणारच असं छाती ठोकपणे बोलायचं धाडस आजकाल क्रिकेटप्रेमी करू लागले. पण चेन्नईची एवढी दयनीय अवस्था का आणि कोणामुळे झाली? एकेकाळीचा टेबल टॉपर संघ आज तळागाळाला कसा गेलाय? धोनी आणि कंपनी गणली तरी कुठं? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यंदाच्या IPL मध्ये चेन्नईचा संघ सपशेल गणला यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे त्यांची सुमार फलंदाजी. चेन्नईच्या संघात रचिन रवींद्र, ruturaj gaikwad, शिवम दुबे, राहुल त्रिपाठी, महेंद्रसिंग धोनी, ravindra jadeja यांच्यासारखे तगडे फलंदाज आहेत. मात्र या सर्व फलंदाजांचा खराब फॉर्म चेन्नईसाठी चिंतेची बाब ठरली. रचिन रवींद्रला संघाला मजबूत सलामी देण्यात अपयश आला, तर चेन्नईच्या पॉवर प्लेमध्ये सरासरी धावसंख्या 45 इतकी कमी होती, जी इतर संघांच्या तुलनेत फारच कमी आहे. शिवम दुबे, राहुल त्रिपाठी यांची बॅट म्हणावी तशी चालली नाहीये. परिणामी मोठी धावसंख्या उभारून समोरच्या संघावर प्रेशर टाकण्यात चेन्नईचा संघ पूर्णपणे अपयशी ठरला. तर अनेकदा मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करताना चेन्नई सुपर किंग्सची दमछाक झाली. यंदाच्या IPL मध्ये चेन्नईचा संघ सपशेल गणला यामागचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे कर्णधार ऋतुराज गायकवाडची दुखापत. ruturaj gaikwad हा चेन्नईचा कर्णधार, चेन्नई संघाच्या फलंदाजीचा खराखुरा आधारस्तंभ. ऋतुराजची बॅट चालली की तर चेन्नईचा विजय पक्का असं जणू समीकरणच बनलं होतं. यंदाच्या IPL मध्ये मुंबई इंडियन्स विरुद्धच्या पहिल्या सामन्यात ऋतुराजनं 53 धावांची खेळी केली आणि संघाच्या विजयाचा पाया रचला. पण IPLच्या मध्यावरच ऋतुराजला दुखापत झाली आणि तो स्पर्धेबाहेर फेकला गेला. राजा विना प्रजा म्हणतात ना, तसं कर्णधार विना चेन्नई अशी त्यांची अवस्था झाली. ऋतुराजच्या उपस्थितीत चेन्नईच्या संघाच्या नेतृत्वाची जबाबदारी धोनीनं स्वतःच्या अंगावर उचलली खरी, पण एक बॅट्समन म्हणून ऋतुराजची रिप्लेसमेंट चेन्नई सुपर किंग्सला सापडलीच नाहीये. काही सामन्यात शेख रशीद आणि ayush mhatre यांनी ऋतुराजची जागा भरून काढण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यांना म्हणावं असं यश मिळालं नाहीये. यंदाच्या IPL मध्ये चेन्नईचा संघ सपशेल गणला यामागचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे आउटडेटेड T20 दृष्टिकोन. CSKचा T20 खेळण्याचा दृष्टिकोन यंदा खूपच आउटडेटेड वाटतोय. सध्याचा काळ हा खूप बदलत आहे. क्रिकेट सुद्धा फॉरवर्ड झालंय. यंदाच्या IPL मध्येही धावांचा पाऊस पडलाय, 200-200च्या धावा आरामात होत आहेत. पण दुसरीकडं चेन्नईची रणनीती मात्र पूर्णपणे वेगळीच दिसते. चेन्नईचा संघ जुन्या पद्धतीनेच क्रिकेट खेळताना दिसतोय. धोनीनं स्वतः सांगितलं की त्यांचे सलामीवीर स्लॉगिंग करणारे नाहीयेत, म्हणजे त्यांनी पारंपरिक शॉट्सवर भर द्यावा. पण हेच धोरण चेन्नईच्या अंगलट येताना दिसतंय. ज्या स्ट्राईक रेटने धावा जमल्या पाहिजेत त्याच होताना दिसत नाहीयेत. चेन्नईचे फलंदाज प्रचंड डॉट बॉल खेळतायत, त्यामुळं मोठा स्कोर उभारणं संघाला काही जमेना. यंदाच्या IPL मध्ये चेन्नईचा संघ सपशेल गणला यामागचं चौथं कारण सांगता येईल ते म्हणजे धोनीची भूमिका. महेंद्रसिंग धोनी म्हणजे चेन्नईची आन बान आणि शान. धोनीमुळे चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू टिकून आहे. म्हणूनच की काय धोनी 44 वर्षाचा होऊन सुद्धा चेन्नई त्याला काही सोडेना. यंदा धोनीला अनकॅप्ड खेळाडू म्हणून 4 कोटींना कायम ठेवण्यात आलं, पण त्याची फलंदाजीतील भूमिका संभ्रमात राहिली. धोनी कायमच खालच्या क्रमांकावर फलंदाजीला येतोय. संघाला गरज असताना RCB विरुद्धच्या सामन्यात धोनी 9व्या क्रमांकावर बॅटिंगला आला. धोनीवर टीकेची झोड सुद्धा उठली. त्यानंतर धोनीनं वरच्या क्रमांकावर फलंदाजी करत संघासाठी आक्रमक फटकेबाजी सुद्धा केली. त्यानं लखनौ विरुद्ध 11 चेंडूत 26 धावांची नाबाद खेळी खेळली. पण काहीही झालं तरी धोनी जास्त वेळ मैदानावर फलंदाजी करू शकत नाहीये, असे चेन्नईचे मुख्य प्रशिक्षक स्टीफन फ्लेमिंग यांनी आधीच स्पष्ट केल्यानं धोनीचा वापर चेन्नईला म्हणावा तसा झालाच नाहीये. यंदाच्या IPL मध्ये चेन्नईचा संघ सपशेल गणला यामागचं पाचवं आणि महत्त्वाचं कारण सांगता येईल ते म्हणजे गोलंदाजीतील सातत्याचा अभाव. T20 हा फक्त फलंदाजांचाच नाही तर बॉलरचा सुद्धा गेम आहे. चेन्नईनं अनेकदा आपल्या गोलंदाजांच्या जोरावर कमी धावसंख्या डिपेंड करून दाखवले, मात्र यंदा गोलंदाजी विभाग पूर्णपणे निष्प्रभ ठरला. जेमी ओव्हरटन, खलील अहमद, पतिराणा यांनी टिचून बॉलिंग करण्यात अपयश आलं. नूर अहमदनं सुरुवातीच्या काही मॅचमध्ये विकेट्स घेतल्या खऱ्या, पण नंतर तो सुद्धा महागडा ठरला. Ravindra jadejaने आपल्या अनुभवाचा वापर करण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यालाही म्हणावं तसं यश मिळालं नाहीये. सुमार बॉलिंगमुळं समोरच्या संघावर दडपण आणण्यात चेन्नईला यश येत नाहीये. मुंबई इंडियन्सनं तर कालच्या सामन्यात 177 धावांचे टार्गेट अवघ्या 16 ओव्हर्समध्ये कंप्लीट केलं. चेन्नईचे गोलंदाज धावांची खैरात कशी वाटतात त्याचंच हे ताजं उदाहरण म्हणता येईल. सांगायचं तात्पर्य काय तर बॅटिंग, बॉलिंग आणि फिल्डिंग सर्व स्तरावर चेन्नईचा बाजार उठलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? चेन्नई सुपर किंग्सच्या सुमार कामगिरीची अजून कोणकोणती कारणं असू शकतात? Chennai super kings उर्वरित सामन्यात कमबॅक करेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.